युद्ध आणि शक्तीचे प्रतीक असलेली tulajabhavani माता एकीकडे, दुसरीकडे छत्रपती शिवाजीराजे tulajabhavani त्यांना तलवार देत आहे. हे दृश्य आणि हा फोटो आपण अनेकदा इतिहासाच्या पुस्तकांमध्ये, व्हिडिओजमध्ये, टीव्हीमध्ये बऱ्याच वेळा पाहिलाय. पण त्या नेमक्या तलवार देण्याच्या प्रसंगामागच्या अनेक आख्यायिका देखील आपण ऐकतो, दररोजच्या जीवनातला भाग झाल्या आहेत, कारण छत्रपतींचा इतिहास सुद्धा आमच्या जीवनाचा भाग आहे. पण मग त्या फोटो मागची आणि त्या खऱ्या इतिहासामागची नेमकी ऐतिहासिक पुराव्यानिशी माहिती काय आहे ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इतिहासातील नवनवीन विषयांसोबतच वर्तमानातील पॉलिटिक्समधल्या अनेक गप्पा गोष्टी या चॅनलवर होत असतात, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच marathi स्वराज्याचे संस्थापक. आता त्यांना ही तलवार कुठून मिळाली? जी भवानी नावाची तलवार घेऊन ते जेव्हा लढायचे तेव्हा ते कधीच एकही युद्ध जिंकले नाहीत अशी सांगितली जाणारी बातमी कितपत खरी आहे आणि भवानी मातेने खरंच त्यांना दर्शन देऊन ती तलवार दिली होती का? यामागे काय पुरावे आहेत, नेमक्या भाकड कथा आहेत की काही सत्य आहे, हे आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. tulajabhavani जी 3.5 शक्तिपीठं महाराष्ट्रात आहेत असं सांगितलं जातं, त्यापैकीच एक तुळजापूरची tulajabhavani, जी युद्धाचं शक्तीचं प्रतीक समजली जाते. मग या तुळजाभवानीच्या मंदिरासोबत भोसले घराण्यांचा अपूर्व इतिहास जोडला गेलाय आणि महाराष्ट्राच्या अनेकांची ती कुलदेवता सुद्धा आहे. तेव्हा ही कुलदेवता tulajabhavani आम्हाला आशीर्वाद देईल तेव्हा आम्ही प्रत्येक विजय मिळवणारच, प्रत्येक युद्धात जिंकणारच, हा आमचा सगळ्यांचाच भोळे भाबडे पणाचा समज असतो. छत्रपतींच्या बाबतीतही काहीसं असंच होतं. या तलवारीबाबत ऐतिहासिक पुरावे जेव्हा सखोल अभ्यासाने शोधले गेले तेव्हा कळलं की पोर्तुगीज किंवा युरोपियन व्यापाऱ्यांकडून बहुधा ही तलवार छत्रपतींना मिळाली होती आणि ती झेनोवा नावाची तलवार होती. JANOVA, Genova. ही अतिशय अवजड आणि अतिशय धारदार तलवार होती. या तलवारीच्या कलागुणांविषयी असं सांगितलं जातं की ही तलवार घेऊन राजे लढले म्हणजे क्वचितच ते हरणार किंवा माघारी येणार नाही, तर त्यांचा विजय निश्चित. आणि ही बातमी खरी आहे. पण मग तुळजाभवानीने त्यांना तलवार दिली ही बातमी खोटी का? तर नाही. एक भोळी बाबडी जनता, सामान्य माणसं आणि सामान्य मावळे निजामशाही, आदिलशाही सारख्या मोठ्या सत्तांशी झुंज देत आहेत. त्यांना आव्हान करण्यासाठी, त्यांना काहीतरी दुजोरा देण्यासाठी एखादी कहाणी रचली गेली का? तसंही नाही. पण पूर्ण विश्व, पूर्ण भारत जिंकणाऱ्या या बलाढ्य शत्रूंपुढे लढण्यासाठी हिंमत देताना छत्रपतींना आई भवानीने आशीर्वाद दिला हे म्हणणं म्हणजे खोटी कथा सांगणं नाही, तर हे आश्वासन देताना, आव्हान देतानाची स्वरूप आहेत. इतिहासात जर असे पुरावे, अशा नोंदी सापडत असतील की छत्रपतींनी स्वतः म्हटले की मला आई भवानीने तलवार दिली आहे, तर त्याचा शब्दशः अर्थ असा होत नाही की आई भवानीने स्वतः प्रकट होऊन त्यांना खरोखर तलवार दिली आहे. याचा अर्थ असा होतो की त्या माय माऊलीने आपल्याला आपण आपल्या मातृभूमीत जगावे यासाठीची हिंमत दिली आहे आणि हीच त्यामागची गोष्ट आहे जी वर्षानुवर्ष चालत आली. मला वाटतं ही तलवार मातेने दिली की नाही दिली यापेक्षा त्या तलवारीचं, महाराजांचं आणि आपल्या महाराष्ट्राच्या मातीतील स्वराज्याचं किती अतूट नातं आहे हे समजून घेणं जास्त महत्त्वाचं ठरतं.
आता मला वाटतं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ही नेमकी गोष्ट कळली असेल. पण छत्रपतींना bhavani मातेने तलवार दिली किंवा नाही दिली या बुरसटलेल्या भांडणात आपण पडलेलं न पडलेलंच बरं असं मला वाटतं. कारण जेव्हा आई bhavani आशीर्वाद देते तेव्हाच आपण या मातीत आपल्या हक्काचं आपलं आपलं असं काही समजून जगू शकतो. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना खरंच आई भवानीचा आशीर्वाद मिळाला होता, म्हणून हे स्वराज्य आपल्याला मिळालं. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि यासोबतच navaratri च्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. navaratri च्या या पावन पर्वावर हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करताना मला आनंद होत आहे. आशा आहे तुम्हाला आवडला असेल. चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करून जा. जय हिंद, जय महाराष्ट्र.